राजकीय वैरत्वामुळे एरवी एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडणारे लोकप्रतिनिधी खंडपीठ कृती समितीच्या बैठकीच्या निमित्ताने रविवारी एकाच व्यासपीठावर होते. माजी पालकमंत्री satej patil आणि खासदार dhananjay mahadik यांनी एकमेकांचा आदरपूर्वक उल्लेख करीत केलेल्या कामांचे कौतुक केले. पाटील, क्षीरसागर यांनी कानगोष्टी करीत kolhapur उत्तरच्या जागेवरून मिश्किल टिप्पणी केल्या, तर खासदार शाहू छत्रपती यांनी अध्यक्षीय भाषणातून कोपरखळ्या दिल्या. त्यामुळे गंभीर विषयावरील बैठकीतही हास्याचे फवारे उडत राहिले. खंडपीठ कृती समितीच्या सर्वपक्षीय बैठकीत निमंत्रक ॲड. सर्जेराव खोत यांनी प्रास्ताविकातून राजकीय इच्छाशक्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याने बैठकीला काहीसा गंभीर सूर लागला होता. मात्र लोकप्रतिनिधींनी संघर्षाऐवजी सहकार्याची भूमिका घेत राजकीय परिपक्वता दाखवली. माजी पालकमंत्री satej patil आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्यात सुरुवातीपासूनच कानगोष्टी सुरू होत्या. satej patil आणि खासदार dhananjay mahadik हे एकाच व्यासपीठावर असल्याने त्यांच्याकडे सर्वांचे लक्ष होते. पाटील यांनी बोलताना महाडिक यांच्या नावाचा उल्लेख केला. महाडिक यांनीही पाटील यांच्या नावाचा उल्लेख करत सकारात्मक प्रतिसाद दिला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.